घरत गणपती हा चित्रपट उद्या 26 जुलैला सर्वत्र प्रदर्शित होतोय. कोकणातील निसर्ग सौंदर्यासह इथल्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं कुटुंबांमधल्या नातेसंबंधांचं दर्शन घडणार आहे. या चित्रपटाच्या टीमशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी गौतमी शिकलगार यांनी.
गणेशोत्सव जवळ आला आणि अगदीच आपलं वातावरण गणेशमय झालंय आणि त्यातच भर पडले ते घरत गणपती चित्रपटामुळे. 26 जुलैला घरत गणपती चित्रपट आपल्या समोर येतोय, प्रदर्शित होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत चित्रपटाचे काही कलाकार आहेत. आपल्यासोबत कोल्हापुरातल्या घराघरात पोहोचलेल्या सुलक्षणा निंबाळकर आहेत, <laughs> अर्थातच शुभांगी लाटकर मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार.
चित्रपटामध्ये तुमची भूमिका आम्ही बघितली आहे, म्हणजे टीजर आत्ताच बघितला तुमचा ट्रेलर. सो हा चित्रपट करताना काही व्हिज्युअल्स आठवणीत राहण्यासारखे आहेत, त्या काय सांगाल?
खूप सुंदर सुंदर आठवणी आहेत माझ्या. एकतर धुवाधार पाऊस होता आणि तो बंगला किती सुंदर आहे बघितला आणि त्याला तो चौसोपी वाडा आहे आणि त्याला मधोमध असं ओपन टू स्काय आहे आणि तिकडे धुवाधार पाऊस असायचा आणि बिचारा नवज्योतची धावपळ झाली, पण आम्ही खूप एन्जॉय केलं हे सगळं. तर ते माझ्या डोळ्यासमोर अजूनही आहे की तो मध्ये धो धो कोसळणारा पाऊस आणि आमचं होणारं शूटिंग असं.
माझं सौभाग्य की अशी भट्टी जमलेल्या एका चित्रपटामध्ये मला काम करायला मिळालं. पण मला असं सांगावंसं वाटेल की आज जो ज्या चित्रपटाच्या समारंभाला आपण आलोय, त्या घरत गणपती चित्रपटात सुद्धा काही अंशी ही भट्टी जमली आहे असं सांगताना मला खूप आनंद वाटतोय.
सगळे स्टार कास्ट आहेत आणि त्यातून 25 वर्षानंतर ना तुमची जोडी समोर येते, त्यामुळं खूपच मनोरंजन, इमोशनल, कौटुंबिक आहे पिक्चर. त्यामुळं तुम्हाला गणेशोत्सवाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
Thank you.
आणि कोल्हापूरच्या सर्व प्रेक्षकांना, माझ्या चाहत्यांना माझा खूप खूप प्रेमाचा नमस्कार. असंच प्रेम करत राहा आणि 26 जुलैला हा चित्रपट बघायला विसरू नका. सहकुटुंब, सहपरिवार, आजीपासून नातवांपर्यंत सगळ्यांनी एकाच दिवशी तिकिटाचं बुकिंग करा आणि पाहून टाका.
घरत गणपतीचे मुख्य कलाकार, अर्थातच महाराष्ट्राचे सुपरस्टार म्हणायला काय हरकत नाही, भूषण प्रधान सर. आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये नव्यानं पदार्पण केलंय निकिता दत्ता मॅडम आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर अँड मॅडम, तुम्हाला दोघांना सुद्धा आत्ताच टीजर लॉन्च झालाय, शुभेच्छा त्याच्यासाठी सर्वप्रथम. आणि पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की कोकण तुम्ही बघितलंय, सो कोकणाबद्दल आणि गणपती सेलिब्रेशन पण तिथं अनुभवलंय तुम्ही, एक्सपिरियन्स की आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल, कसं वाटलं हे सगळं?
जी. जी, जो गणपति का जो त्योहार है, मैंने अपनी ज़िंदगी के 23 साल मुंबई शहर में बिताए हैं, लेकिन आज तक इतनी करीबी से इस त्यौहार को नहीं देखा है जितना इस फिल्म के ज़रिए मैं देख पाई हूँ। और हमेशा से बहुत बाहर बाहर से देखा है, क्योंकि हम घर पे गणपति नहीं रखते हैं, तो हमेशा जब लोगों के घर जाओ तो आप दर्शन के लिए जाओ, वहाँ उतना तक मेरे को जितना नॉलेज थी गणपति के बारे में उतनी ही थी। इस फिल्म के ज़रिए मुझे एक एक छोटी से छोटी चीज़ इस गणपति दिवस के बारे में अभी पता चल गई है। अब तो मैं इंतज़ार कर रही हूँ कि कब इस साल का गणपति आएगा, क्योंकि हमने इस फिल्म के थ्रू ऑलमोस्ट एक महीने गणपति का दिवस मनाया, वो भी दिसंबर के महीने में। क्रिसमस का समय चल रहा था और हम लोग गणपति मना रहे थे क्योंकि इस फिल्म की शूटिंग चल रही थी। तो मेरे ख्याल से ये जो पूरा दिवस है मेरे लिए बहुत करीब हो गया है और इंतज़ार रहेगा, क्योंकि I think इस बार स्पेशल है, क्योंकि अभी मुझे एक एक चीज़ समझ आने लगी है, एक एक चीज़ का महत्वपूर्ण समझ आने लगा है। तो इस बार मैं एक्चुअली इंतज़ार कर रही हूँ इस त्यौहार का।
भूषण सर, मॅडमचं तर हिंदी असं आहे, तर मग मराठी बहुतेकदा आम्ही ह्याच्यातून बघितले, रील्समधून वगैरे बघितले की तुम्ही त्यांना शिकवलंय मराठी, तर ते जरा अडचणीचं वगैरे होतं का, काय वाटतं?
<laughs> अडचणीचं खरं तर नव्हतं, कारण तिची शिकण्याची खूप इंटरेस्ट आहे. तिला स्वतःला शिकायचं आहे. आता तुम्ही आजच ट्रेलर आउट झाला म्हणून सांगायला हरकत नाही. त्याच्यात दिसतं की ही दुसऱ्या शहरातली मुलगी आलेली आहे. ही कृती अहुजा आहे. ती अहुजा इकडे घरत कुटुंबात आलेली आहे, त्या सगळ्यांना भेटायला आलेली आहे. त्यामुळे ही मुलगी महाराष्ट्रीयन नक्कीच नाही आहे. त्यामुळे तिने मराठी चित्रपटात किती बोललेली आहे ती, ते चित्रपट पाहिल्यानंतर कळेल. पण तरीसुद्धा भाषेबद्दलचं प्रेम येऊन की नाही माझं कॅरेक्टर असं आहे, मला एवढंच बोलायचं आहे, हे नसून तिला तरीही मराठी शिकायचं आहे. त्यामुळे जे आत्ता मराठी शिकवणं चालू आहे ते आता असं वाटेल की आत्ता का शिकवतंय, झालं की चित्रपट शूट करून. तर तिला तो आलेला इंटरेस्ट आहे की या पुढे सुद्धा तिला शिकत राहायचं आहे. म्हणून ती आत्ता पण प्रश्न विचारल्यावर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. ती अटेम्प्ट तरी मराठीमध्ये करते, एक वाक्य तरी मराठीत करते, जे ती बघत असते या शब्दाचा अर्थ मी बरोबर बोलली आहे का, किंवा मला हे बोलायचं आणि मला मराठीतच बोलायचं आहे. तर ते नक्की होतं आणि अशीच त्यातनं मजामस्ती होत असते, मजेशीर वाटतं ते. पण मी जरा एक स्ट्रिक्ट टीचर किंवा जोपर्यंत प्रॉपर उच्चार येत नाही तोपर्यंत सांगत राहतो. तर ती मजा दिसते त्याच्यामुळे, पण ॲक्च्युली असतं स्ट्रिक्ट. नाही नाही, फ आला पाहिजे, फ फ. <laughs>
ये स्ट्रिक्ट ज़रूर है, लेकिन इनकी खास बात ये है कि ये गिव अप नहीं करते हैं। अगर मैं कुछ गलत बोल रही हूँ और बार बार उसको गलत बोलती जा रही हूँ, ये बार बार मुझे सही करते जाएंगे जब तक मैं एकदम करेक्टली नहीं बोल पाती। तो पेशेंस तो भर भर के है इनमें।
पिक्चरातलं जे आम्हाला घर दिसतंय ते केरळमधलं आहे, तर केरळच्या काही आठवणी तुम्ही काय सांगाल?
केरळच्या आठवणी म्हणजे ते घर खरंच खूप सुंदर होतं आणि खूप वाटलं की भारतामध्ये असं पूर्वी एवढी मोठी मोठी घरं, एकत्र कुटुंब पद्धती, त्यामुळे ते एवढं मोठं घरसुद्धा अपुरं पडायचं आणि त्यातली बरीचशी जागा अतिथींसाठी असायची. तर ते जरासं वाटलं की अरे, किती सुंदर संस्कृती आहे आपली खरं तर एकत्र कुटुंबाची. त्या घरात गेल्यावर वाटलं की असं असावं, पण निदान 32 दिवसांसाठी का होईना आमचं एकत्र कुटुंब होतं.
आपल्यासोबत सिद्धेश चौधरी आणि गौरी कालेलकर चौधरी मॅडम आहेत, या चित्रपटाच्या निर्माते दोघेही. तुम्हा दोघांना पण चित्रपटासाठी आत्ताच ट्रेलर लॉन्च झाला आहे, त्यासाठी पहिल्यांदा शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हा चित्रपट करण्याचा तुमचा अनुभव कसा होता?
प्रोडक्शन वाईज जर तुम्ही विचाराल तर खूप चांगला अनुभव होता. नवीन नवीन गोष्टीही आम्हाला शिकायला मिळाल्या. आम्ही नवीन नवीन गोष्टीही केल्या आहेत. तुम्हाला जेव्हा पिक्चर बघाल तेव्हा समजेल की काय स्केलचा हा पिक्चर आहे, केवढा चांगला हा पिक्चर बनलेला आहे, केवढी मेहनत आहे अख्ख्या प्रोडक्शन टीमची, सगळ्या ॲक्टर्सची, ॲक्ट्रेसेसची, डायरेक्टरची. त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की किती आम्ही मजाही केली आहे, आम्ही मेहनतही केली आहे. खूप बरं वाटलं करताना.
गौरी मॅडम, आमच्या कोल्हापूरशी तुमचं मिळतं जुळतं नातं आहे, सो तुमचा अनुभव कसा होता?
खूपच खूपच सुंदर. पहिले तर मला तुझं कौतुक करायचं आहे, कारण ज्या प्रकारे तू प्रश्न विचारतेस आणि the way तू स्वतःला कंडक्ट करतेस ते फार सुंदर आहे आणि कीप it up. दुसरं की कोल्हापूरच नाही, अख्खा महाराष्ट्रभर आपली जी संस्कृती आणि गणपती हा एक फेस्टिवल असतो जो आपल्या सगळ्यांना एकत्र जोडतो. तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं की जो प्रयत्न आम्ही केला आहे किंवा ज्या प्रोजेक्टशी मी असोसिएट झाले प्रोड्युसर म्हणून, तर मला वाटतं की महाराष्ट्राला एक नवीन आणि फ्रेश असं एखादा चित्रपट आणि त्याच्याबरोबर एवढी सुंदर नाती जपणारा, तुम्हाला शिकवून जाणारा असा एक चित्रपट तुमच्यासमोर येणार आहे.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर घरत गणपती 26 जुलैला प्रदर्शित होणार आहे आणि अशा रीतीनं खूप मज्जा केली या चित्रपटामध्ये कलाकारांनी. आपल्यासोबत त्यांनी खूप काही गोष्टी शेअर केल्यात, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघायला जावं. आणि चित्रपटामध्ये आपण बघतोय सण संस्कृती ही नातेसंबंधांमध्ये गोडवा आणि प्रेम आणण्याचं काम करतो. सो घरत गणपती सर्वांनी बघावं असं मलाही वाटतं आणि कलाकारांनी सांगितलंय. सो तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा असं मला वाटतं. कॅमेरामॅन केदारसोबत मी गौतमी शिकलगार, S News Kolhapur.